T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या शाळातील शिक्षकांसाठी ड्रेस कोड लागू करण्याचे निर्देश शालेय शिक्षण विभागानं दिले आहेत. तसेच शिक्षकांच्या नावामागे इंग्रजी टी आर आणि मराठी टी संबोधन लावण्याच्या सूचनाही देण्यात आल्या आहेत. शालेय शिक्षण विभागाने या संदर्भातील शासन निर्णय प्रसिद्ध केलाय. शिक्षक भावी पिढी घडवत असताना जनमानसात त्यांच्याकडे गुरु, मार्गदर्शक म्हणून पाहिलं जातं. शिक्षकांचा संबंध विद्यार्थी, पालक, प्रतिष्ठित व्यक्ती, लोकप्रतिनिधी यांच्याशी येत असतो. त्यामुळे अध्यापनाचं काम करत असताना पेहराव शाळेला आणि पदाला अनुरूप ठरेल याची सर्वतोपरी काळजी घेणं अभिप्रेत आहे. शिक्षकाचा पेहराव अशोभनीय, अव्यवस्थित आणि अस्वच्छ असल्यास त्याचा अप्रत्यक्ष परिणाम त्यांच्या व्यक्तिमत्वावर तसेच विद्यार्थ्यांवर होतो, असं नमूद करून शिक्षकांच्या पेहरावासंदर्भातील मार्गदर्शक सूचना शालेय शिक्षण विभागानं दिल्या आहेत. महिला शिक्षकांनी साडी, चुडीदार, सलवार, कुर्त्या, दुपट्टा अशा पद्धतीनं, तर पुरुष शिक्षकांनी shirt, trouser pant, shirt in करून पेहराव करावा. शाळेनं शिक्षकांसाठी एकच ड्रेसकोड परिधान करायच्या पेहरावाचा रंग निश्चित करावा. पेहरावाला शोभतील अशी पादत्राणे असावीत. वैद्यकीय कारण असल्यास पुरुषांनी महिला शिक्षकांना बूट घालण्यातून सवलत द्यावी. स्काउट गाईडच्या शिक्षकांना स्काउट गाईडचाच पेहराव असेल असं नमूद करण्यात आलंय. शाळांमध्ये कार्यरत शिक्षकांच्या नावामागे इंग्रजी टी आर आणि मराठी टी संबोधन लावण्यात यावे. या संदर्भात.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.